नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता कलाने सांगितल्याप्रमाणे वेषांतर करण्यासाठी आता अद्वैतने भरपूर असं साहित्य आणलेलं असतं आणि त्यातीलच एक टोप आता कला डोक्यात घालून पाहते तर अद्वैत तिच्यावर हसू लागतो. कला म्हणते चांदेकर, तर अद्वैत म्हणतो अगदी रॉकेटची सक्की बहीण शोभून दिसतेस. तर कला म्हणते चांदेकर, आपल्याला सरांनी काय सांगितलं आहे, आपण काहीही काम केलं तरी ते एकत्रच करायचं आहे. अद्वैत म्हणतो नाही नाही, मला तरी काही जमणार नाही. कला म्हणते मी जर वेषांतर करणार असेल तर तू माझा मेकअप करायचा आहे. अद्वैत म्हणतो मेकअप त्यातील मला काहीही कळत नाही, मी बाकी काहीही करू शकतो परंतु ही रंगरंगोटी मेकअप मला जमणार नाही. कला म्हणते खरंच? बरं झालं एक गोष्ट तरी मला कळाली की जी चांदेकरांना जमत नाही. The great Advait Chandekar. अद्वैतला मात्र आता खूप राग आलेला असतो. कला ही अद्वैतला डिवचण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते आता कळलं का the great Advait Chandekar, तुम्हाला काय जमू शकतं आणि काय नाही. तर आता अद्वैत रागानेच उठतो आणि म्हणतो हो का, परंतु मला हे जमू शकतं. आता अद्वैत म्हणतो तू माझ्या टॅलेंटवर जाऊ नकोस, आत्तापर्यंत भरपूर असेच पुरस्कार मला मिळाले आहेत. तर कला म्हणते हो का, तू तर डिझायनिंग डिपार्टमेंटचा हेड आहेस, तरीसुद्धा डिझाईन बनवणं, त्याला कलर करणं, त्यांना रंगरंगोटी करणं हे काही तुला जमत नाही का? तर अद्वैत आता कलाच्या हातात साडी देतो आणि म्हणतो जा चेंज करून ये. आता अद्वैत विचार करत असतो तर कला म्हणते चांदेकर, अरे मी चेंज तर करून आली आहे परंतु अगदी जशी आहे तशीच दिसत आहे. अद्वैत म्हणतो हो, परंतु अजून काही मी माझं टॅलेंट वापरलं नाही आहे. तर अद्वैत कलाला खुर्चीवर बसायला सांगतो आणि नंतर आपल्या टॅलेंटला सुरुवात करतो. आता अद्वैत एक एक टोप घेऊन कलाच्या डोक्याला लावून पाहत असतो. तर त्यानंतर एक टोप त्याने फायनल केलेला असतो. तर तो टोप घातल्यानंतर कलामध्ये थोडा बदल दिसू लागतो. आता अद्वैतने कलाला खूप छान असं तयार केलेलं असतं. तिच्या साडीवर मॅचिंग अशी टिकलीही लावलेली असते आणि त्यानंतर चष्मा लावतो. आता कला अगदी वेश बदलून तयार असते. अद्वैत म्हणतो छान दिसतेस म्हातारी. कला म्हणते मी म्हातारी नाही, तू म्हातारा. असं म्हणत आता दोघंही एकमेकांना चिडवत असतात. कला म्हणते ते सगळं ठीक आहे. तर अद्वैत म्हणतो आता तुला इथून कसं जायचंय ते ठरवलंयस का? कला म्हणते मला की आपल्याला, कारण आपलं तर ठरलेलंच आहे की जे काही करणार आहोत ते एकत्रच करणार आणि त्यामुळे आता तुलासुद्धा माझ्यासोबत यावंच लागेल. अद्वैत म्हणतो मी? तर कला म्हणते की हो तुलाही यायचं आहे. असं म्हणत आता कला तिथे असणारा एक ड्रेस अद्वैतला लावून पाहते आणि म्हणते नाही नको, यामध्ये तर तू सेमच दिसशील. तर त्यानंतर आता कलाने अद्वैतसाठी एक ड्रेस फायनल केलेला असतो. आता अद्वैत वेश बदलून येताच कला त्याचा मेकओव्हर करायला सुरुवात करते. आता अद्वैतला ती एक एक टोप लावून पाहत असते परंतु तिला काही ते आवडत नसतात. कला अद्वैतवर हसत असते आणि शेवटी कला ही अद्वैतचा खूप छान असा मेकओव्हर करते. त्यालाही एवढं छान तयार करते की आता कोणी ओळखूही शकत नाही. तर कला म्हणते छान दिसतंय आजोबा. तर अद्वैत म्हणतो नाही तू म्हातारी आहेस, मी नाही, मी कसा दिसतोय अगदी हँडसम. तर कला म्हणते झालं, नेहमीच नाकाचा शेंडा वरतीच असतो, काही बोलायला गेलं तरी आपलंच फक्त नाव गाजवायचं. तर अद्वैत म्हणतो की हो मी आहेच हँडसम.
तसंही the great Advait Chandekar मी आहेच. कला म्हणते हो का? तर अद्वैत म्हणतो हो, तूच दिसतेस आजीबाई. तर कला म्हणते मी आजीबाई नाही. तर कला म्हणते बरं ठीक आहे, आता माझ्याशी वाद घालू नकोस, आता इथून निघायचं कसं याचा विचार केलायस का? अद्वैत म्हणतो तोच विचार चालू आहे. कला म्हणते एक काम करूया का, आपल्या या बाल्कनीतून आपण माझ्या साड्यांच्या आधारे खाली उतरूया का? अद्वैत म्हणतो नाही नाही, मला अजून काही गोंधळ घालायचा नाही, तू घातलायस ना गोंधळ तो बस झाला. आता आपण एक काम करू, इथूनच निघायचं आहे, परंतु कोणाला काही कळू न देता सगळ्यांना चकवा देत इथूनच निघावं लागेल. असं म्हणत आता कला आणि अद्वैत हळूहळू जिना उतरत असतात. परंतु त्याचवेळी रजनी काकू किचनमध्ये येतात. आता कला आणि अद्वैत तिथे असणाऱ्या पडद्याच्या मागे लपतात. रजनी काकू आपल्याला हवं असलेलं साहित्य तिथून घेऊन जातात. आता रजनी काकू तिथून जाताच कला आणि अद्वैत तिथून बाहेर पडतात. कसं बसं कला अद्वैत रूमच्या बाहेर पडलेले असतात. तर इकडे सोहम घरी आलेला असतो. सोहम पूर्णपणे बिथरून गेलेला असतो आणि सोहमची ही अवस्था पाहून अनामिकाला मात्र आनंद झालेला असतो. अनामिका नाटक करत सोहमला म्हणते, सोहम अरे काय झालंय, तू असं अस्ताव्यस्त का झालायस, पूर्णपणे विस्कटून का गेलायस? आता सोहम नकळतच अनामिकाला मिठी मारतो. परंतु सोहमचं हे जवळ घेणं अनामिकाला पसंत नसतं. तिचा रागराग होत असतो. परंतु नाटक करत ती सोहमला म्हणते, सोहम अरे काय झालंय? सोहम म्हणतो अनामिका मला काहीच कळत नाही, अगं मी तुझ्यावर अन्याय करत आहे असंच मला वाटतंय, तू माझ्यासोबत खुश नाहीयेस असं मला का वाटतंय? अनामिका एकदा बोल, तू माझ्यासोबत खुश आहेस ना? सांग ना अनामिका, तू खुश आहेस ना माझ्यासोबत? अनामिका नाटक करत म्हणते, वा शेवटी सोहम चांदेकर तू माझ्या जाळ्यात अडकलासच. मी जसं ठरवलं होतं तसंच सगळं काही घडत आहे. आता बघ तुला कसं उद्ध्वस्त करते. तुला असं वाटायला हवं की जगण्यापेक्षा मेलो असतो तर खूप छान झालं असतं. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत कसे बसे घराबाहेर पडतात. आता अद्वैत म्हणतो चल आपल्याला निघायला हवं असं म्हणत आता अद्वैत आणि कला तिथून निघायचं ठरवतात. तर दुसरीकडे सोहम आता पुन्हा एकदा अनामिकाला विचारतो, अनामिका बोल ना, अगं तू माझ्यासोबत खुश आहेस ना? तर अनामिका नाटक करत म्हणते नाही सोहम म्हणजे मी काय बोलू मला काहीच कळत नाही. अरे मला जसं वाटत होतं तसं आपल्यामधलं नातं नाहीच आहे. आपल्या लग्नाच्या अगोदर तू जसा माझी काळजी घ्यायचास, कॉलेजमध्ये असताना आपलं जे नातं होतं तेही आता दिसून येत नाही आहे. अरे तुझ्या डोळ्यात माझ्याविषयी काळजी प्रेम काहीच दिसत नाही आहे. आपण ठरवतो ना की माझा नवरा असा हवा तसा हवा, त्याबद्दल तुझ्यामध्ये काहीच नाही आहे सोहम. आता मात्र सोहमला खूप वाईट वाटतं. अनामिका म्हणते सोहम काही काळजी करू नकोस, हळूहळू सगळं काही नीट होईल आणि हो स्वतःला सावर असं म्हणत अनामिका तिथून निघून जाते. आता अनामिका कपाटामध्ये कपडे ठेवते आणि सोहमकडे पाहून हसू लागते. सोहमला तिने पूर्णपणे या सगळ्यात अडकवलेलं असतं आणि सोहमला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं आणि अनामिका दरवाजा बंद करून निघून जाते. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत आता श्रीनाथ ज्वेलर्सपर्यंत पोहोचलेले असतात. अद्वैत आणि कला अगदी म्हाताऱ्या माणसांचा आवाज काढत बोलू लागतात.
की अद्वैत म्हणतो, माझ्या बायकोला हिऱ्यांचे दागिने हवे आहेत. हिऱ्यांचे दागिने तिला इतके आवडतात की इतके आवडतात, हिऱ्यांच्या दागिन्याव्यतिरिक्त ती काहीच घेत नाही. तर आता कला म्हणते की हो, म्हणजे दागिने बनवायचे तर हिऱ्यांचेच ना, बाकी मला कोणते आवडतच नाहीत, मला दाखवाल का दागिने? तर अद्वैत आता त्या माणसाला म्हणू लागतो, मला माहीत आहे तुम्ही आमच्याकडे पाहताय ना, आमच्या वयानुसार तुम्हाला वाटते की आम्ही म्हातारे झालोत, परंतु निसर्गाचा कोप आणि बायकोचा हट्ट याच्यापुढे काही चालतं का हो? असं म्हणत आता अद्वैत म्हणतो, दाखवा चांदीच्या असणाऱ्या सगळ्या काही डिझाईन दाखवा. तर ते म्हणतात, हे बघा इथे आहेतच डिझाईन. तर कला म्हणते, नाही म्हणजे माझ्या वयाकडे बघून तुम्ही म्हणू नका की मला अशा जुन्या पुराण्या डिझाईन आवडतील, तसे माझ्याकडे खूप असंख्य दागिने आहेत, परंतु आता मला लेटेस्ट डिझाईनचेच घ्यायचे आहेत. असं म्हणत कलाने त्यांच्याकडून त्या डिझाईन काढून घेतलेल्या असतात. आता कला त्या सर्व डिझाईन पाहते. त्यावेळी कला आणि अद्वैतच्या लक्षात येतं की या सर्व डिझाईन आपल्याकडच्याच आहेत. तर त्यानंतर कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर डाव्या साईडला असणाऱ्या डिझाईन बघ, अरे त्या तर मी बनवलेल्या डिझाईन आहेत. तर अद्वैत पाहतो, अद्वैत म्हणतो, यामध्ये असणाऱ्या सगळ्या डिझाईन आपल्याच आहेत. तर आता लेटेस्ट डिझाईनही ती व्यक्ती घेऊन येताच अद्वैत पाहतो तर त्याला धक्काच बसतो, कारण त्या लेटेस्ट डिझाईन ह्या कलानेच बनवलेल्या असतात. आता कला अद्वैत सगळ्या डिझाईन पाहतात. तर ते दादा विचारतात, काय झालंय, तुम्ही विचार कसला करताय? तर अद्वैत म्हणतो, विचार करतोय की काय घ्यावं. तर आता अद्वैत कलाला म्हणतो की आपल्याला आता माहिती काढावीच लागेल. तर त्यानंतर कला आणि अद्वैत नाटक करत विचार करण्याचा नाटक करतात. तर त्यानंतर कला म्हणू लागते, चांदेकर आपल्याला काहीही करून सगळी माहिती काढावीच लागणार आहे. अद्वैत म्हणतो, याच तर सर्व आपल्या डिझाईन आहेत. कला म्हणते, थांब तू शांत हो, तू चिडू नकोस, आता याच्याकडूनच आपल्याला काहीतरी माहिती मिळू शकते. आणि म्हणूनच आता कला त्यांना म्हणते, दादा अहो तुमच्या दुकानामध्ये असणाऱ्या डिझाईन या एकापेक्षा एक आहेत, परंतु मला या डिझाईन बनवणाऱ्या आणि या डिझाईन सिलेक्ट करणाऱ्यांना भेटायला मिळेल का? खरंच मला त्यांचे आभार मानायला हवेत. अहो त्यांनी एवढ्या छान डिझाईन बनवल्या आहेत ना की यातून त्यांची कलादृष्टीच दिसून येत आहे, त्यांचं कलेवर असणारं प्रेम मला दिसून येत आहे. तर ते दादा म्हणतात, नाही मॅडम तसं भेटता येणार नाही मावशी, हे सगळं काही हे डिपार्टमेंटकडे असतं, आम्ही तर फक्त काय विक्रेते आहोत, आम्ही इथे फक्त विकण्यासाठी जे काही दागिने दाखवायचे आहेत ते दाखवण्यासाठी असतो, त्यामुळे आम्हाला तर काहीच माहीत नाही. तर कला पुन्हा पुन्हा त्यांना रिक्वेस्ट करत म्हणते, दादा अहो बघा ना, त्या ताई किंवा ते दादा असतील त्यांना भेटायला मिळेल का हो, बघा ना माझी तर खूप इच्छा आहे त्यांना भेटायची, परंतु ते काही बोलायला तयार नसतात. तर अद्वैत म्हणतो, आता यांच्याकडून काहीतरी माहिती काढावीच लागेल. तर कला म्हणते, दादा, तर ते म्हणतात, मॅडम अहो मावशी जर तुम्हाला काही आवडलं असेल तर सांगा ना, इकडच्या सेक्शनमधलं तुम्हाला काही आवडले का? कला मात्र शांतच होते. कला म्हणते, कदाचित याला काहीच माहीत नसेल तर, परंतु चांदेकर ज्वेलर्समध्ये जे काही दागिने घडतात किंवा जे काही नवीन दागिने लॉन्च व्हायचे असतात त्याबद्दल सगळ्याच स्टाफला सगळंच काही माहीत असतं, परंतु इथे तसं दिसून येत नाही आहे, पण मला काहीतरी माहिती काढावीच लागेल.
तर आता अद्वैत आणि कला विचार करण्याचं नाटक करतात. तर त्यानंतर कला म्हणते, चांदीचे दागिने, मला चांदीचे दागिने पाहायला मिळतील का? म्हणजे कोल्हापूरची खासियत आहे ना, म्हटलं जाता जाता चांदीचे दागिनेही घेऊन जावेत. तर ते दादा म्हणतात, आलोच मी. कला म्हणते, चांदेकर आपल्याला या सगळ्याचे फोटो काढून घ्यावेच लागतील. अद्वैत म्हणतो, माझं तर डोकं फिरलंय. कला म्हणते, चांदेकर तू शांत राहशील का? आता कला सगळ्या डिझाईनचे फोटो काढत असते, परंतु त्याचवेळी अद्वैतला फोन येतो आणि अद्वैत तिथून निघून जातो. कला विचार करते की काय करावं. तर दुसरीकडे आता राहुल गौरव परांजपे यांनाच भेटण्यासाठी आलेला असतो. गौरव आता राहुलला म्हणतो, तू म्हणतोयस त्याप्रमाणे ते हिरे आबासाहेब चांदेकरांकडे आहेत, परंतु लवकरात लवकर तुला ते हिरे मिळवावे लागतील आणि माझ्यापर्यंत पोचवावे लागतील, कारण ते हिरे खूप महत्त्वाचे आहेत. राहुल म्हणतो की हो, ते तर मी पोचवणारच आहे, परंतु घाई करून चालणार नाही. आता राहुलला गौरव म्हणू लागतो, ठीक आहे, तुला जेव्हा जमेल तेव्हा तू घेऊन ये, परंतु आता मला एक सांग, आपली जी ही काही पार्टनरशिप आहे ती आता इथेच संपवायची आहे की कंटिन्यू करायची आहे? राहुल म्हणतो, कंटिन्यू करायची आहे, कारण आपलं ध्येय तर एकच आहे. तर गौरव म्हणतो की हो, आपलं टार्गेट एकच, अद्वैत चांदेकर यांना उद्ध्वस्त करणे. तर त्यानंतर राहुल म्हणतो की आपण दोघे एकत्र आलो की सगळं काही अचीव करू शकतो आणि तेच तर आपल्याला करायचं आहे. आता राहुल आणि गौरव यांचं बोलणं चालू असतं आणि त्यांच्या केबिनच्या बाहेरच अद्वैत फोनवर बोलत असतो, परंतु अद्वैतला ती नक्की व्यक्ती कोण आहे हे काहीच कळत नाही. तर दुसरीकडे कलाला ते दादा म्हणतात, मावशी झाली का डिझाईन चॉईस करून? तर कला म्हणते, अहो आमच्या यांच्या अहोंच्या शिवाय मी कसं डिझाईन सिलेक्ट करणार? थांबा, त्यांना फोन आला आहे, ते बोलायला गेले आहेत, मी त्यांना घेऊनच येते, असं म्हणत कला ही बाहेर पडते. तर इकडे अद्वैत एका व्यक्तीला फोनवर बोलताना पाहतो. ती व्यक्ती फोनवर बोलत असते आणि म्हणते की हो, डिझायनिंग डिपार्टमेंटकडे काही दागिन्यांच्या नवीन डिझाईन आल्या आहेत आणि त्या लवकरच आपल्याला लॉन्च करायच्या आहेत. आता त्यांचं बोलणं ऐकून अद्वैत विचार करत म्हणतो की या व्यक्तीचा पाठलाग करावाच लागेल आणि डिझाईन डिपार्टमेंटचं जे काही आहे डॉक्युमेंट ते आपल्याला चेक करावेच लागतील. तर त्याचवेळी कला येते आणि अद्वैतला म्हणते, चांदेकर आपल्याला इथून निघायला हवं. अद्वैत म्हणतो, नाही, त्या अगोदर एक काम आहे, मी तुला सांगतो. परंतु त्याचवेळी कलाचं लक्ष गौरवच्या केबिनकडे पडतो आणि कलाने आता राहुलला अगदी बरोबर ओळखलेलं असतं. राहुलला केबिनमध्ये पाहताच कलाला धक्काच बसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सर्व डिझाईनची कॅटलॉग आता अद्वैत गौरवच्या समोर घेऊन येतो आणि म्हणतो, ही तर सर्व चांदेकर ज्वेलर्सच्या डिझाईन आहेत. गौरव म्हणतो, परंतु तुमचा यांच्याशी काय संबंध? तर अद्वैतने आपल्या मूळ रूपातच सांगितलेलं असतं की मीच आहे अद्वैत चांदेकर. आता अद्वैतने पोलिसांनाही बोलावलेलं असतं आणि म्हणतो, या सर्व डिझाईन चांदेकर ज्वेलर्सच्याच आहेत. तर आता पोलिसांच्या भीतीने गौरव म्हणतो, परंतु हे तर आम्हाला एका वेगळ्या व्यक्तीकडून येत असतात. तर आता पोलीस म्हणतात, मग बोलवा ना जे कोणी आहे त्यांना. आता मात्र इकडे राहुल घाबरून गेलेला असतो. राहुल मनाशीच म्हणतो, हा गौरव मला तर लटकवणार नाही ना? तर इकडे कलाही राहुल कशा प्रकारे बिळातून बाहेर पडत आहे याची वाट पाहत असते. आता कला राहुलचा बँड कशा प्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.